सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा येथील विशाल पाटील या टोळीची दहशत विटा पोलिसांनी मोडीत काढून या टोळीतील सात जणांना दोन वर्षासाठी चार जिल्ह्यातून हद्दपार यांनी तडीपाराची कारवाई करण्यासाठी या सात जणांना विटा पोलिसांनी पुन्हा पकडलं. या टोळीवर आणि गुन्हे खून, खुनाचा प्रयत्न, बिगर परवाना पिस्तूल बाळगून दहशत, धमकी देणं, टोळी जमावून दुखापत, अपहरण, बांधकामाचं लागणारं साहित्य, दुचाकी व इतर चोरी असे गुन्हे या टोळीवर आहेत. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अशा टोळीची आता यादीच तयार केली आहे आणि आता अन्य टोळ्यांना तडीपार करण्याचा इशारा तसेच विटा शहरातील टोळक्यांवर करडी नजर ठेवून आहेत. लवकरच अशा टोळींना सुद्धा पोलीस निरीक्षक शरद मेमाणे कारवाई करणार असल्याचं सांगितलं. असे अनेक गुन्हे दाखल असलेली विटा येथील विशाल प्रशांत पाटील म्हणजे विट्याची विशाल पाटील टोळी दोन वर्षासाठी सांगली, सातारा, कोल्हापूर व सोलापूर या चार चार जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आली. या टोळीचा प्रमुख विशाल प्रशांत पाटील वय वर्ष चोवीस राहणार शाहूनगर विटा, अमरजित अनिल क्षीरसागर वय वर्ष बावीस राहणार पाटील वस्ती विटा, अमृत राजेंद्र काळोखे वय वर्ष चोवीस राहणार विवेकानंद नगर विटा, शुभम महेश कोळी वय वर्ष पंचवीस राहणार कदमवाडा विटा, किसन राजेंद्र काळोखे वय वर्ष तीस राहणार विवेकानंद नगर विटा, विजय राजेंद्र काळोखे वय वर्ष चोवीस राहणार विवेकानंद नगर विटा आणि सागर देवेंद्र गायकवाड वय वर्ष चोवीस राहणार विवेकानंद नगर विटा अशी विटा शहरातून दोन वर्षासाठी हद्दपार केलेल्यांची नावं आहेत. या टोळीवर विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत विशाल पाटील यांच्यासह त्याच्या अन्य सात साथीदारांवर वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये विटा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकाऱ्यांनी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. तो प्रस्ताव विटाचे प्रांत अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांच्याकडे चौकशीसाठी पाठवला. त्यानंतर त्यांची चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याचा व सध्या स्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली विचारात घेऊन सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी हद्दपार केल्याचा आदेश दिला. विशाल पाटील यांच्यासह त्यांच्या टोळीतील साथीदारांना अमरजित क्षीरसागर, अमृत काळोखे, शुभम कोळी, किसन काळोखे, विजय काळोखे, सागर गायकवाड या सात जणांना चार जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार केलं. गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे, विटा पोलीस ठाण्याचे निरीक्षक शरद मेमाणे, अंमलदार अमोल एदाळे, अमर नरळे, दीपक गट्टे, विलास मोहिते, वैभव कोळी यांच्या पथकाने या कारवाईत सहभाग घेतला. या कारवाईमुळे खानापूर तालुक्यात एकच खळबळ उडाली.